नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, आता आपण आहोत ते हायवे नंबर 66 वरील जो मोठा ब्रिज आहे त्या ब्रिजवर आता आपण आहोत. माझ्या मागे पाहत आहात, हा हायवे नंबर 66 वरील सर्वात मोठा ब्रिज आहे आणि हा ब्रिज राजापूरमध्ये आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात सुंदर गडकिल्ले जे दिवाळीतून बनवले जातात. आपण मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलात आंबेवाडी येथील गडकिल्ले जे लहान मुलांनी बनवले होते. आणि आपलं राजापूरचं सध्याचं वातावरण आपल्याला माहिती आहे. राजापूरमध्ये म्हणजे कोकणामध्ये पाऊस पडतो आहे. काल पण रात्री खूप जोरात पाऊस पडला कोकणामध्ये आपल्या, परंतु आताचं वातावरण पाहताय जरा व्यवस्थित आहे. पावसाचं तिथं चिन्ह दिसत नाही. पाहताय आपण ढग पाहत आहात, अगदी आकाश मोकळं वाटतंय, परंतु सांगू शकत नाही. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत ते राजापूर बाजारपेठे शेजारील जी शाखा आहे त्या शाखेमध्ये आपण जाणार आहोत. त्यानंतर आपण हर्डीमध्ये जाणार आहोत. तर आता सध्या आठवडा बाजार कशा प्रकारे भरतो आपल्या राजापूरमध्ये ते सुद्धा आपण पाहूया. तसंच राजापुरातील जे राजीव गांधी स्टेडियम आहे तिथे आता फन फेअरसुद्धा सुरू होणार आहे काही दिवसातच, ते सुद्धा तयारी चालू आहे, ते सुद्धा आपण जाता जाता आपण पाहूया. तर चला तर जाऊया आणि ह्या सर्व गोष्टी आता आपण पाहूया आणि गड किल्ले देखील पहा. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंटद्वारे सांगा आणि किल्ले देखील कसे वाटले ते देखील तुम्ही कमेंटद्वारे तुम्ही आम्हाला सांगू शकता. तर चला ते मित्रांनो पाहूया आता ज्या गोष्टी आपण आता बोललो आहोत त्या सर्व गोष्टी आपण पाहूया. चला तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत मार्केटच्या दिशेने. तर जाता जाता आपण मार्केट देखील पाहणार आहोत. आज जो आठवडा बाजार आहे ते देखील पाहूया. तसंच राजीव गांधी स्टेडियमवर जो फन फेअर सुरू होणार आहे तिथे देखील आपण तिथली तयारी पाहूया कितपत आहे. तुम्ही आता पाहत आहात समोर जो मोठा ब्रिज दिसत आहे तो हायवे नंबर 66 वरील सर्वात उंच ब्रिज आहे. आणि आता आपण निघालो आहोत तो आहे राजापुरातील हायवेवरीलच छोटा ब्रिज आहे. आता हा हायवे नाही आहे, हायवे आता तो रस्ता झालेला आहे आणि हा लोकल रस्ता झालेला आहे. परंतु हा जो ब्रिज आहे तो 100 वर्षापूर्वीचा ब्रिटिशांनी बांधलेला हा ब्रिज आहे, अजूनसुद्धा चांगल्या स्थितीमध्ये आहे. पाहता इथे आता राजीव गांधी स्टेडियमवर आपण आता आलेलो आहोत आणि आता संध्याकाळचे 5:45 झालेले आहेत. इथे पाहताय फन फेअर इथे राजापूरमध्ये सुरू होणार आहे, त्याची आता तयारी आहे, अजून सुरुवात झालेली नाही आहे. आपण आता जास्त वेळ इथे काढणार नाही आहोत, परंतु पाहता इथे दरवर्षी येतो, गेल्या वर्षी सुद्धा आलेलो होतो.
अजून इकडे बांधणी चालू आहे. हे स्विमिंग टँक आहे. तिकडे आकाश पाळणा वगैरे, त्या बाजूला ते टॉवर दिसत आहे, त्या बाजूला तिकडे आकाश पाळणा असेल. तिथे जेव्हा टेंट दिसतोय त्यामध्ये मार्केट असेल, कारण दुकानं वगैरे लागतात आणि खूप खूप चांगल्या वस्तू इथे विकायला असतात, खूप चांगले पदार्थ इथे खायला मिळतात. तर आपण पाहत आहात हे आहे राजीव गांधी स्टेडियम. तर हे आहे वरचीपेठ येथील महापुरुषाचं मंदिर. तर आता आपण आठवडा बाजारच्या ठिकाणी आलेलो आहोत. आता जवळच आठवडा बाजार आहे. आता संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजलेले आहे, त्यामुळे बरेचसे आता आठवडा बाजारातील मंडळी आता बाजार वगैरे करून आता घरी परतण्याच्या मार्गावर आहेत. राजापुरातील आठवडा बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर खूप आहेत, त्यामुळे आता आपण आठवडा बाजाराचा व्हिडिओ करणार नाही आहोत. कधी असं स्पेशल एखादा दिवस असेल किंवा सणासुदीला आपण आठवडा बाजाराचा व्हिडिओ नक्कीच करू. त्याला इथपर्यंत हा आठवडा बाजार असतो. त्याच्यापुढे आपला राजापूरचं मार्केट. आता आपण राजापूरच्या मार्केटच्या बाहेरच्या बाजूला आहोत. आतल्या रस्त्यामध्ये पूर्ण राजापूरची दुकान आपल्याला पाहायला मिळतील. तर आता आपण जवाहर चौकाच्या इथे आलेलो आहोत. हे आहे जवाहर चौक आणि इथून काही अंतरावरच आता शाखा आहे. तिथे लहान मुलांनी गड किल्ला तयार केलेला आहे, तो आपण पाहूया आणि कोणता किल्ला बनवला आहे ते देखील आपल्याला माहिती तिथे मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आता आपण शाखेजवळ आलेलो आहोत. समोर आहे शाखा. तर आता आपण समोर पाहत आहात हे आहे गुरुवर्य वासुकाका जोशी भवन, आम्ही यांना शाखा म्हणतो. तर तिथे आपण आलेलो आहोत आणि ते लहान मुलांनी खूप सुंदर असा किल्ला बनवला आहे, तर तो आपण पाहूया. हा पहा, इकडे किल्ला बनवलेला आहे. हां, तर इथे आता ज्या मुलांनी हा किल्ला बनवला आहे ती मुलं आता बाहेर येत आहेत. हे पाहता, हे सर्व कलाकार मंडळी आहे आणि ह्यांनी हा बनवलेला किल्ला आहे. हा किल्ला आहे पद्मदुर्ग किल्ला आहे, त्याची ती प्रतिकृती तयार केलेली आहे.
हां.
जय शिवराय. माझं नाव आदित्य अभिजित नार्वेकर. आम्ही या आमच्या शाखेत म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज शाखा राजापूर येथे हा पद्मदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती बनवलेली आहे. हा किल्ला महाराजांनी 1673 रोजी बांधला. हा किल्ला बांधण्याचा मेन उद्देश म्हणजेच जंजिरा किल्ल्यावरची स्वारी होती. हा जो किल्ला आहे तिच्यामध्ये मुख्य किल्ला दोन बाजूने विभागलेला आहे. पहिला किल्ला म्हणजेच पडकोट आणि दुसरा किल्ला म्हणजे मुख्य किल्ला म्हणजेच पद्मदुर्ग. या किल्ल्यामध्ये सुमारे 73 तोफा होत्या त्या काळी आणि या किल्ल्याच्या दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत. हा जो मुख्य किल्ला आहे पद्मदुर्ग, त्याला 6 बुरुज आहेत आणि पडकोटला 2 बुरुज.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ राजापूर तालुक्यातली ही दररोज चालणारी ही धर्मवीर छत्रपती शंभूराजे शाखा आहे.
हां
या शाखेत अभिजित नार्वेकर यांचा मुलगा हा आदित्य नार्वेकर हा मुख्य शिक्षक आहे आणि हे सगळे आम्ही त्यांचे स्वयंसेवक आहोत.
हां,
दिवाळीचा एक उपक्रम म्हणून हा पद्मदुर्ग किल्ला त्याची प्रतिकृती बांधण्याचं आपल्या मुलांनी ठरवलं स्वयंसेवकांनी, आणि त्यानुसार तो दररोज मेहनतीन सगळ्यांनी मिळून पूर्ण केलेला आहे.
खूप छान.
हां,
स्पर्धा आहेत हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे, तिथे भाग वगैरे घेतलाय काय?
नाही, आम्हाला उशीर झाला पुरं व्हायला, तरी पण किल्ल्यात स्पर्धेत भाग घेण्याच्या निमित्तानं म्हणून तो सुरू तरी झाला, पण मध्ये पावसाच्या अडचणीमुळे आम्हाला त्याच्यात नीट पूर्तता करता येत नव्हती, काही अडचणी होत्या, त्यामुळे आम्ही त्याच्यात पात्र ठरू शकलो नाही वेळ उशीर झाल्यामुळे.
अच्छा. हां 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 हां, उशीर झाल्यामुळे.
पण तरीसुद्धा किल्ला पुरा करायचा आहे त्यातलं महत्त्वाचं होतं, त्यानुसार करायचा प्रयत्न सगळ्या मुलांनी केलेला आहे.
हां
आणि पुढच्या वर्षी त्यांना आता पहिलंच वर्ष आहे, अधिक चांगलं काहीतरी करतील पुढच्या वर्षी.
हां हां, हो, आता अनुभवातूनच पुढे आणखीन शिकतील, व्यवस्थित करतील.
काय करणार ना? हो.
तर मित्रांनो, आपण आता पद्मदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती तयार केलेली आपण पाहिली. तर ही जी प्रतिकृती तयार केलेली आहे किल्ल्याची, ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील जे विद्यार्थी आहेत त्यांनी ही किल्ल्याची प्रतिकृती तयार केलेली आहे आणि खूप सुंदर प्रकारे तयार केलेली आहे. तर आता आपण जाणार आहोत, ते पुढे जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण स्वयंसेवक संघाच्या शाखेकडून आता आपण निघालो आहोत, ते हर्डीकडे निघालो आहोत. तर आपल्याला आणखीन एक ठिकाण लागणार आहे जाता जाता, गोळीबार मैदान. बऱ्याच जणांना माहिती असेल, जे आपल्या राजापूरचे प्रेक्षक असतील आपल्या महाकोकण चॅनलमध्ये, तर त्यांना माहीत आहे की गोळीबार मैदान या बाजूला आहे, इकडे हर्डीकडेच आहे. तो देखील आपण पाहूया, जाता जाता आपण नजर टाकूया त्यावर. एक मला गोळीबार मैदानावर सुद्धा मला एक स्पेशल व्हिडिओ बनवायचा आहे, परंतु मला माहिती देणार अजून तिथे कोण माणूस मला भेटला नाही. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोण ओळखीचा असेल तर जो त्या गोळीबार मैदानाविषयी माहिती देऊ शकतो, तर त्यांचा नंबर असेल तर कमेंटमध्ये द्या. ॲक्च्युली मला पण ठिकाण ते माहिती नाही, पण ह्याच भागाला गोळीबार मैदान म्हटलं जातं. तर आता आपण चाललो आहोत ते वरच्या हर्डीत. तर आता आपण आलेलो आहोत जिथे हा किल्ला बनवलेला आहे त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत त्या एरियामध्ये. तर योगेश पांचाळने मला बोलावलं आहे, त्याचं घर इथेच आजूबाजूला आहे. हा बघा, इथे सुंदर किल्ला बनवला आहे.
तर मित्रांनो, आता आपण हर्डीमध्ये आलेलो आहोत. वरची हर्डी सुतारवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि सुतारवाडी येथील मंडळींनी खूप सुंदर असा इथे रायगड किल्ल्याची प्रतिकृती तयार केलेली आहे. तर आपण आता पाहणार आहोत. तर आपण सर्वप्रथम आपण किल्ला पाहूया, त्यानंतर आपण किल्ल्याबद्दल माहिती घेऊया.
माझे नाव वैदेही विनोद पांचाळ. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते. आम्ही रायगडाची प्रतिकृती का साकारली आहे? रायगडाची प्रतिकृती साकारण्यामागे अनेक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक कारणे आहेत. रायगड छत्रपती शिवाजी महाराजांचा राजगड होता आणि मराठा साम्राज्याच्या वैभवाचे प्रतीक मानला जातो. त्यांच्या कार्याची आणि शौर्याची स्मृती जपण्यासाठी तसेच पुढील पिढ्यांना पराक्रमाची प्रेरणा मिळावी यासाठी रायगडाची प्रतिकृती आम्ही उभारली आहे. रायगडाचे बांधकाम नव्हे तर ते एक स्वराज्याचे स्वप्न. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय म्हणजे रायगडाचे बांधकाम. पण रायगड दुर्ग म्हणजे केवळ दगड आणि मातीचे बांधकाम नव्हे, तर तो स्वराज्याच्या स्वप्नाची भक्कम पायाभरणी आहे आणि तो मराठा साम्राज्याच्या वैभवाचा कळस आहे. शिवाजी महाराजांनी 1656 साली हा किल्ला जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडून ताब्यात घेतला.
किल्ल्याला धक्का बसेल.
रायरीचा शोध. महाराजांनी आपल्या विश्वासू सरदार हिरोजी इंदुलकर आणि इतर सहकाऱ्यांसोबत अनेक गड डोंगर किल्ले पाहिले. तेव्हा त्यांनी सध्याच्या रायगड जिल्ह्यातील रायरीचा डोंगर पाहिला. रायरी डोंगराची नैसर्गिक रचना अतिशय मजबूत होती. चारही बाजूंनी खोल दऱ्या, एका बाजूला अरुंद वाट आणि शत्रूला कठीण असा परिसर होता. हिरोजी इंदुलकर यांची भूमिका. हिरोजी इंदुलकर यांनी रायरी डोंगरावर दुर्ग बांधण्याची योजना केली. त्यांनी महाराजांना सांगितलं की हा डोंगर सुरक्षित, मजबूत आणि रणनीतीने योग्य आहे. महाराजांनी त्यांचा सल्ला मानून रायरी डोंगरावर किल्ला बांधण्याचं ठरवलं. महाराजांनी रायरीचे नाव बदलून रायगड केले. या भव्य बांधकामाची जबाबदारी त्यांनी स्वराज्याचे निष्ठावान आणि अनुभवी वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर यांच्यावर सोपवली. हे बांधकाम केवळ लढाऊ दुर्ग म्हणून नाही, तर प्रशासकीय राजधानी म्हणून केले गेले. बांधकामाची वैशिष्ट्ये. भव्य महादरवाजा. गडावर जाण्यासाठी असलेला महादरवाजा इतका अभेद्य आहे की बाहेरून तो कोणाला पटकन दिसतही नाही. दोन बलाढ्य बुरुजांमध्ये लपवलेला हा दरवाजा शत्रूला सहज प्रवेश करू देत नाही. राजसभा. राजसभा आजही महाराजांच्या भव्यतेची साक्ष देते. येथील ध्वनी व्यवस्था अशी आहे की सिंहासनावर बसलेल्या महाराजांना महादरवाजाजवळचा आवाज स्पष्ट ऐकू येत असे. या दरबारातच 1674 साली महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि रायगड हा मराठा साम्राज्याची राजधानी बनला. बाजारपेठ. गडावर एक विस्तृत बाजारपेठ होती, जी होळीचा माळ म्हणून ओळखली जाते. गंगासागर तलाव. गडावर पाण्याची सोय व्हावी म्हणून गंगासागर तलाव तसेच इतर अनेक पाण्याच्या टाक्या आणि तलावे बांधले गेले होते.
अभेद्य तटबंदी आणि बुरुज. टकमक टोक, हिरकणी बुरुज यांसारख्या ठिकाणांवरून गडाची वैशिष्ट्ये स्पष्ट होते. विशेषतः हिरकणी बुरुजाची कथा तर महाराष्ट्रीयन मातेच्या ममतेची आणि शिवकालीन शिस्तीची आपल्याला आठवण करून देते. रायगडाचे बांधकाम हे केवळ दगड रचून केलेले नाही, तर ते शिस्त, दूरदृष्टी, स्थापत्यशास्त्र आणि स्वराज्यावरील नितांत प्रेम या मूल्यांनी रचले आहे. हा किल्ला आज 350 वर्षानंतरही आपल्याला प्रेरणा देतो. आज आपण सर्वांनी हा संकल्प करूया की आपण रायगडाच्या या महान वारशाचे जतन करू आणि महाराजांच्या स्वराज्याच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन आपल्या जीवनासाठी भक्कम आणि आदर्श बांधणी करूया. एवढे बोलून मी माझे रायगडबद्दलचे अभिव्यक्त संपवते. जय भवानी, जय शिवाजी.
खूप छान, खूप सुंदर अशी माहिती दिली आपल्याला वैदेहीने. तर आपण पाहिलात हा रायगड किल्ला. तर इथे पाहते सर्व जे ठिकाणं आहेत या रायगड किल्ल्यातील, तर सर्व ठिकाणांची इथे नावे देखील दिलेली आहेत. तर मित्रांनो, आता आपण रायगड किल्ल्याची प्रतिकृती पाहिलात. खूप सुंदर अशी प्रतिकृती तयार केली आहे मुलांनी. तर हे कलाकार इथे लिहिलेले आहेत. तर इथे आपण पाहता योजना ओमकार, स्थापत्य रचना वेदांत, बांधकाम कार्य वेद साहिल, तसंच सजावटीचे काम जे आहे ते वैदेही आणि गौरी यांनी केलेलं आहे. सर्व लहान मुलं आहेत आणि त्यांनी खूप सुंदर असा हा गड किल्ला तयार केलेला आहे. पण हा जो किल्ला बनवणारी मुलं आहेत त्यांना देखील आपण समोर घेऊया. तर हा ओमकार, ह्याचा खूप इथे मोठी मेहनत आहे या किल्ल्यामध्ये. तर ओमकार, हा जो किल्ला बनवताना तुम्हाला साधारण किती दिवस लागले?
9 ते 10 दिवस लागले.
9 ते 10 दिवस लागले ना. आणि ह्या किल्ला बनवताना हे सर्व जे लहान मुलं दिसत आहे, सर्व मुलांची ही मेहनत आहे ती पाहत आहे. तुझं नाव सांग. गुरुदास. तुझं? वेद. साहिल. तसंच मुलींचा सुद्धा सहभाग यामध्ये खूप चांगल्या रीतीने आहे. आपण बॅनरवर नावं देखील पाहिलात. तर ही आहे गौरी, त्या बाजूला आहे वैदेही. तुझं नाव सांग. वेदांत. रुद्र. रुद्र. ह्या मुलांनी हा जो किल्ला आपण पाहत आहात हा किल्ला त्यांनी तयार केलेला आहे आणि खूप मेहनत घेतली आहे. जवळजवळ 8 ते 9 दिवस ह्या मुलांनी ही रात्रंदिवस मेहनत करून हा जो किल्ला आहे तो साकार केलेला आहे.